माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे भारुड. मी काय केला गुन्हा बाई मला पाच पाच सुना. बाई मी काय केला गुन्हा मला पाच पाच सुना. पाच पाच सुनानी बाई मी काय केला गुन्हा. पाच पाच सुनानी बाई मी काय केला गुन्हा. पाच पाच सुनानी बाई मी काय केला गुन्हा. पहिलीचे नाव होते गंगू, पहिलीचे नाव होते गंगू. तिचे अवगुण तुम्हाला काय सांगू, तिचे अवगुण तुम्हाला काय सांगू. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मी पाच पाच सुनानी बाई मला पाणी मागू कुणा. पाणी मागू कुणानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. दुसरीचे नाव होते यमुना, दुसरीचे नाव होते यमुना. तिचे न माझे काही जमेना, तिचे न माझे काही जमेना. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. पाणी मागू कुणानी बाई मला पाच पाच सुना. पाणी मागू कुणानी बाई मला पाच पाच सुना. तिसरीचे नाव होते चंद्रभागा, तिसरीचे नाव होते चंद्रभागा. तिने संसाराचा केला भंगा, तिने संसाराचा केला भंगा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. पाणी मागू कुणानी बाई मी पाणी मागू कुणा. पाणी मागू कुणानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. चौथीचे नाव होते जोशना, चौथीचे नाव होते जोशना. तिने लावला माणुसकीचा धिंगाणा, तिने लावला माणुसकीचा धिंगाणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. पाणी मागू कुणानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. पाचवीचे नाव होते काशी, पाचवीचे नाव होते काशी. ती होती माझी सख्खी भाशी, ती होती माझी सख्खी भाशी. तिने गळ्याला दिली माझ्या फाशी, तिने गळ्याला दिली माझ्या फाशी. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा.
पाणी मागू कुणानी बाई मी पाणी मागू कुणा, पाणी मागू कुणानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. बाई मला पाच पाच सुनानी बाई मी पाणी मागू कुणा. विठ्ठल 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 विठ्ठल.